नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानवी शरीर यावरती प्रश्न पाहणार आहोत विज्ञानाचे. तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न असतो. जवळपास सर्वच प्रश्न आपण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, मानवी शरीराच्या 206 हाडांपैकी सर्वाधिक 58% हाडे कोठे असतात? तर मित्रांनो, आपल्या मानवी शरीरामध्ये एकूण 206 हाडे आहेत, तर त्यापैकी सर्वाधिक 58% हाडे हे हात व पाय या ठिकाणी असतात. चला पुढचा प्रश्न, मानवी हाडातील सांध्यांचे किती प्रकार आहेत? तर 3 प्रकार आहेत. कोणते जीवनसत्व हाडांसाठी महत्त्वाचे मानले जाते? तर ड जीवनसत्व आहे, जे की हाडांसाठी महत्त्वाचे मानले जाते. पुढचा प्रश्न, कोणता आजार हाडांशी संबंधित आहे? तर मुडदूस हा आजार आहे हाडांशी संबंधित. मानवी हाडांच्या सांध्यामध्ये असणाऱ्या द्रवास काय म्हटले जाते? तर त्या द्रवाला सायनोव्हियल द्रव असं म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी शरीरातील 206 हाडांचे किती प्रकारात विभाजन केले जाते? तर आपल्या मानवी शरीरामध्ये 206 हाडे आहेत, तर त्याचे एकूण 5 प्रकारामध्ये विभाजन होते. कोणत्या हाडाला सौंदर्य हाड म्हणून संबोधले जाते? तर क्लॅव्हिकल हाड, तर या हाडाला म्हणतात सौंदर्य हाड. पुढचा प्रश्न पहा, मानवाच्या एका कानामध्ये एकूण किती हाडे असतात? तर मानवाच्या एका कानात 3 हाडे असतात. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणत्या ठिकाणी असतो? तर आपल्या मानवी शरीरातील कानाचे जे हाड आहे ते सर्वात लहान हाड आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी डोक्यात कवटी व चेहरा मिळून एकूण किती हाडे असतात? तर 22 हाडे आहेत. कवटी व चेहरा मिळून आपल्या मानवी डोक्यात एकूण 22 हाडे आहेत. मानवी डोक्याच्या कवटीमध्ये एकूण किती हाडे असतात? तर 8 हाडे आहेत. मानवी डोक्याच्या कवटीमध्ये एकूण 8 हाडे असतात. नेक्स्ट आहे क्वेश्चन, मानवी चेहऱ्यामध्ये एकूण किती हाडे असतात? तर 14 हाडे आहेत. मानवी हाडांमध्ये कॅल्शियम फॉस्फेटचे प्रमाण किती टक्के असते? तर 60% असते. पुढचा प्रश्न पहा, मानवी हाडांमध्ये कॅल्शियमचे प्रमाण किती टक्के असते? तर 90%. तर यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. कॅल्शियम फॉस्फेटचे प्रमाण आहे 60% आणि कॅल्शियमचे प्रमाण आहे 90%.
छातीच्या पिंजऱ्याच्या बरगड्यांना काय म्हटले जाते? तर त्यांना रिब्स बोन म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी छातीच्या पिंजऱ्याच्या बरगड्यांमध्ये एकूण किती हाडे असतात? तर 24 हाडे असतात. मानवी शरीरातील सर्वात मोठे आडवे हाड कोणते आहे? तर क्लॅविकल आहे. पुढचा प्रश्न पहा, पाठीच्या मणक्यांमधील 33 हाडांपैकी कमरेत किती हाडे असतात? तर पहा, पाठीच्या मणक्यामध्ये एकूण 33 हाडे आहेत, तर त्यापैकी कमरेमध्ये 5 हाडे असतात. पाठीच्या मणक्यांमधील 33 हाडांपैकी छातीत किती हाडे असतात? तर 12 हाडे असतात. पाठीच्या मणक्यामधील 33 हाडांपैकी मानेत किती हाडे असतात? तर मानेत आहेत 7. तर हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला आहे मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या. पाठीच्या मणक्यामधील 33 हाडांपैकी मानेमध्ये असतात 7 हाडे. मानवाच्या पाठीच्या मणक्यामध्ये एकूण किती हाडे असतात? तर 33, हे मी आधीच सांगितलं होतं. चला पुढचा प्रश्न, मानवाच्या एका पायाच्या बोटामध्ये एकूण किती हाडे असतात? तर एका पायाच्या बोटामध्ये असतात 14 हाडे. मानवाच्या तळपायामध्ये एकूण किती हाडे असतात? तर 12 हाडे असतात मानवाच्या तळपायामध्ये. मानवी शरीरातील सर्वात मोठ्या हाडास काय म्हटले जाते? तर फिमर म्हणतात. आपल्या शरीरातील सर्वात मोठ्या हाडास फिमर म्हटलं जातं. मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणत्या ठिकाणी असते? तर मांडी. तर पहा मित्रांनो, मांडीचे जे हाड आहे ते आपल्या मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड आहे. पुढचा प्रश्न, मानवाच्या एका पायामध्ये एकूण किती हाडे असतात? तर 30 हाडे आहेत. मानवी सांगाड्याच्या हात व पायाच्या भागास काय म्हटले जाते? तर उपांग सांगाडा असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, मानवी सांगाड्याच्या कवटी, छातीचा पिंजरा व पाठीच्या कण्याच्या भागास काय म्हटले जाते? तर या भागास अक्षीय सांगाडा असं म्हणतात. प्रौढ माणसांमध्ये हाडांची एकूण संख्या किती असते? तर 206 असते. पुढचा प्रश्न, अर्भकांमध्ये हाडांची एकूण संख्या किती असते? तर 270 असते. मानवी शरीराच्या वजनाच्या सुमारे किती टक्के वजन हे हाडांचे असते? तर पहा मित्रांनो, मानवी शरीराच्या वजनाच्या सुमारे 18% वजन हे हाडांचे असते. नेक्स्ट क्वेश्चन, हाडांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास काय म्हटले जाते? तर ॲस्टिओलॉजी असं म्हटलं जातं हाडांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला.
हृदय व त्याच्या आजाराच्या अभ्यासाला काय म्हटले जाते? तर त्याला कार्डिओलॉजी म्हणतात. मनुष्याच्या शरीरातील WBCच्या कमतरतेला काय म्हटले जाते? तर पहा मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये WBCची जर कमतरता असेल तर त्याला ल्युकोपिनिया असं म्हणतात. मनुष्याच्या शरीरातील WBCच्या वाढीला काय म्हणतात? तर त्याला ल्युकेमिया असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पहा, पित्ताशयात एका वेळी किती पित्त तयार होते? तर पित्ताशयात एका वेळी 50 ml इतके पित्त तयार होते. हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर पंडुरोग होऊ शकतो हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे. पुढचा प्रश्न, यकृताचे वजन साधारणतः किती असते? तर 1.4 ते 1.6 kg इतके असते. मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत आहेत का? आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा, कमेंटसुद्धा करू शकता मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअरसुद्धा करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. कोणत्या रक्तकणिकेचा आकार सर्वात मोठा असतो? तर WBCचा आकार हा सर्वात मोठा असतो. आणि कोणत्या रक्तकणिका आकाराने सर्वात लहान असतात? तर RBC असतात आकाराने सर्वात लहान. मानवी शरीरातील कोणत्या भागात रक्त सापडत नाही? तर मानवी शरीरातील कॉर्निया या भागामध्ये रक्त सापडत नाही. पुढचा प्रश्न पहा, मानवी शरीरातील सर्वात छोटी WBC कोणती? तर लिम्फोसाइट ही WBC आहे मानवी शरीरातील सर्वात छोटी WBC. आणि मित्रांनो, बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा नसेल WBC म्हणजेच काय, तर व्हाईट ब्लड सेल आणि RBC म्हणजेच काय, तर रेड ब्लड सेल, हे सुद्धा लक्षात ठेवा. यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न असतो, याचा लॉंग फॉर्म विचारू शकतात परीक्षेमध्ये, तर लक्षात ठेवा. मानवी शरीरातील सर्वात मोठी WBC कोणती? तर मोनोसाइट आहे. रक्तदाब कोणत्या यंत्राद्वारे मोजला जातो? तर स्पिग्मोमॅनोमीटर या यंत्राद्वारे रक्तदाब मोजला जातो. कोणत्या रक्तगटात अँटीबॉडीज सापडत नाहीत? तर AB या रक्तगटात अँटीबॉडीज सापडत नाहीत. चला पुढचा प्रश्न, मानवी रक्तातील प्लाझ्माची टक्केवारी किती आहे? तर 6% आहे. पांढऱ्या रक्तपेशी म्हणजेच WBCचे आयुष्य किती आहे? तर 2 ते 5 दिवस त्यांचे आयुष्य असते. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या रक्तगटाला सर्वदाता रक्तगट म्हणतात? तर ओ रक्तगटाला म्हटलं जातं सर्वदाता रक्तगट. रक्ताचे एकूण किती गट असतात? तर 4 गट असतात. कोणते कोणते? A, B, AB आणि O, हे सुद्धा लक्षात ठेवा. कोणत्या रक्तसमूहाला सर्वग्राही रक्तगट म्हटले जाते? तर AB या रक्तगटाला म्हटलं जातं सर्वग्राही रक्तगट.
RH रक्तगटाचा शोध कोणी लावला? तर कार्ल लँडस्टेनर यांनी लावलेला आहे. कोणते जीवनसत्व रक्ताला गोठण्यासाठी मदत करते? तर व्हिटॅमिन के हे जीवनसत्व रक्तगटाला गोठण्यासाठी मदत करते. प्लाझ्माला कशामुळे पिवळा रंग प्राप्त होतो? तर बिलीरुबिन याच्यामुळे होतो पिवळा रंग प्राप्त प्लाझ्माला. रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य कोण करतात? तर रक्तपट्टिका करतात. फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते आहे? तर रक्ताचे शुद्धीकरण करणे हे आहे. प्लाझ्मा कोणत्या रंगाचा असतो? तर हलका पिवळसर रंगाचा असतो प्लाझ्मा. मानवी शरीरात RBCची निर्मिती कोणत्या भागात होते? तर अस्थिमज्जा या भागामध्ये होते. रक्तसमूहाचा शोध कोणी लावला? तर कार्ल लँडस्टेनर यांनी लावलेला आहे. कोणताही रक्तदाता एका वेळी किती मिली रक्तदान करू शकतो? तर एका वेळी तो 450 मिली रक्तदान करू शकतो. रक्तदाता एकदा रक्तदान केल्यानंतर पुन्हा किती महिन्यानंतर रक्तदान करू शकतो? तर 3 महिन्यानंतर करू शकतो. रक्तदात्याचे वजन किती किलोहून जास्त असावे? तर 45 किलोपेक्षा जास्त असावे. नेक्स्ट क्वेश्चन, रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमीत कमी किती असल्यास रक्तदाता रक्तदान करू शकतो? तर रक्तदान करण्यासाठी हिमोग्लोबिनचे प्रमाण कमीत कमी 12.5 ग्रॅम असायला पाहिजे. रक्ताचे शरीरभर रक्तभिसरण होण्यासाठी सुमारे किती कालावधी लागतो? तर 20 सेकंद लागतात. रक्ताभिसरणाचा शोध सर्वप्रथम कोणी लावला? तर विल्यम हार्वे यांनी लावलेला आहे. हिमोग्लोबिन मोजण्याचे एकक कोणते आहे? तर हिमोग्लोबिन मोजण्याचे एकक आहे ग्रॅम प्रति डेसिलिटर. नेक्स्ट क्वेश्चन, प्रौढ पुरुषांमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण किती असते? तर प्रौढ पुरुषांमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण हे 14 ते 18 ग्रॅम पर डेसिलिटर इतके असते. लाल रक्तपेशी म्हणजेच RBC साधारणतः किती दिवस जगतात? तर RBC हे 120 दिवस जगतात. नेक्स्ट क्वेश्चन, मनुष्याचे रक्त कसे असते? तर क्षारीय आहे मनुष्याचे रक्त. कोणत्या रक्तकणिकांमध्ये केंद्रक असतो? तर WBCमध्ये असतो. शरीरातील रक्ताचे वजन एकूण शारीरिक वजनाच्या किती टक्के असते? तर 9% असते.
मनुष्याच्या रक्ताचा pH किती असतो? तर 7.4 pH असतो. मानवी शरीरात साधारणतः किती लिटर रक्त असते? तर मानवी शरीरात साधारणतः 5 ते 6 लिटर इतके रक्त असते. हृदय व त्याच्या आजाराच्या अभ्यासाला काय म्हटले जाते? तर कार्डिओलॉजी म्हणतात. हृदयाचे ठोके वाढवणारा हार्मोन कोणता? तर थायरॉक्सिन हा हार्मोन आहे. मानवी हृदय 24 तासात सुमारे किती लिटर रक्त पंप करू शकते? तर 10,000 लिटर इतके रक्त पंप करू शकते मानवी हृदय 24 तासामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी हृदयाची क्षमता किती हॉर्स पॉवर आहे? तर 0.2 हॉर्स पॉवर आहे मानवी हृदयाची क्षमता. ठोके मोजण्यासाठी मनगटाजवळ जी धमनी असते त्या धमनीला काय म्हटले जाते? तर त्याला रेडियल किंवा प्रकोष्ठ धमनी असं म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, गर्भाशयामध्ये तयार होणारा पहिला अवयव कोणता? तर गर्भाशयात सर्वात पहिला अवयव तयार होणारा आहे हृदय. मानवी हृदयाचा आवाज किती डेसिबल असतो? तर 15 डेसिबल असतो. मनुष्याच्या शरीरातील सर्वात व्यस्त पेशी कोणती आहे? तर हृदय पेशी आहे. मानवी मनाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हटले जाते? तर सायकोलॉजी म्हणतात. क्ष-किरणांचा शोध 1895मध्ये कोणी लावला? तर विल्यम रॉन्टजेन यांनी लावलेला आहे. अनुवंशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? तर DNAद्वारे. मानवी हृदय किती कप्प्याचे बनलेले असते? तर मानवी हृदय हे 4 कप्प्याचे बनलेले आहे. तर मित्रांनो, हे आहेत आजचे प्रश्न. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.